ओम साईराम. भक्तजनो, आता आपण श्री साई सच्चरित्राचा अध्याय 11वा साईबाबांच्या आशीर्वादाने ऐकणार आहोत. तर या अध्यायात आपण श्री साई महिमा वर्णनम म्हणजेच श्री साईबाबांच्या प्रभावाचे वर्णन कसे होते आणि काय होते ते ऐकणार आहोत. श्री गणेशाला नमस्कार असो, श्री सरस्वती देवीला नमस्कार असो, श्री गुरु महाराजांना नमस्कार असो, श्री कुलदेवतेला नमस्कार असो, श्री सीता व श्री रामचंद्र यांना नमस्कार असो, श्री सद्गुरू साईनाथांना नमस्कार असो. तर मागच्या कथांची संगती अशी आहे. बाबांचे अरुंद फळीवर झोपणे, कोणालाही न दिसता चढणे आणि उतरणे असे त्यांचे न कळणारे कौशल्य होते. हिंदू असो किंवा मुसलमान असो, दोघांनाही एकसारखीच वागणूक. ज्यांच्या जीवनकाळाचे निरीक्षण झाले ते हे शिर्डीच्या लोकांचे पूज्य दैवत होते. आता वाटते की हा गोड कथांनी सजविलेला 11वा अध्याय दृढभाव धरून श्री साईंच्या चरणी व्हावा. यामुळे बाबांच्या सगुण रूपाचे ध्यान घडेल. रुद्राचे म्हणजे यजुर्वेदातील रुद्राध्याय नावाच्या प्रसिद्ध मंत्रगटाचे 11 वेळा पारायण घडेल. बाबांच्या पंचमहाभूतांवरील सत्तेचा पुरावा सापडेल आणि त्यांच्या महिमा कळेल. इंद्र म्हणजे पर्जन्याच्या देवता, अग्नी व वरुण म्हणजे जलाची देवता. बाबांच्या शब्दांना कसे मान देत असत याची आता थोडक्यात माहिती करून घेऊया. श्रोत्यांनी लक्ष द्यावे बरं का. साईबाबांचे सगुण रूप म्हणजे मूर्तिमंत पूर्ण वैराग्य व अनन्यपणे भक्ती करणाऱ्यांचे विश्रांतीचे स्थान होय. ते आपण मनात प्रेमपूर्वक आठवूया. गुरुचे वाक्य हेच फक्त खरे मानणे याचे त्यांना बसायला आसन देऊया आणि सर्व कामनांचा त्याग करणे या संकल्पनाने त्यांचे पूजन करूया. प्रतिमा, स्थंडिल म्हणजे यज्ञ, होम इत्यादीकरिता केलेला साधारण एक हात चौरस व 4 आंगुळे उंचीचा मातीचा ओटा, अग्नी, तेज, सूर्यमंडळ, उदक म्हणजेच पाणी व द्विज म्हणजे ब्राह्मण या सातही पूजास्थानांपेक्षा गुरुराज हे श्रेष्ठ आहेत. त्यांचे अनन्यपणे पूजन करूया. अनन्य भावाने चरण धरले असता गुरुच काय परब्रह्म सुद्धा हलेल, इतके गुरुपूजेचे आश्चर्य आहे. गुरुभक्तांनी त्याचा अनुभव घ्यावा. पूजा करणारा जोवर साकारू म्हणजेच देहाचे भान असलेला असतो तोवर त्याला गुरुही देहधारीच लागतो. निराकारास म्हणजे देहाचे भान विसरलेल्या पूजकाला निराकारू म्हणजे देहधारी नसलेला सूक्ष्म रूप असलेला गुरु लागतो.
असा शास्त्राचा निर्णय आहे. सगुणाचे ध्यान केल्याशिवाय भक्तिभाव कधीच प्रकट होत नाही आणि जोवर सप्रेम भक्ती घडत नाही तोवर मनाची कळी उघडत नाही. उमलल्याशिवाय केवळ कळीला वास नसतो, फुलातील मधही नसतो आणि मग भुंगा देखील तेथे क्षणभर सुद्धा थांबत नाही बघा. रूपगुणसंपन्न म्हणजेच साकार व रूपगुणाशिवाय म्हणजेच निराकार, दोन्ही एकमेकांपासून भिन्न नाहीत. साकार व निराकार एकच. गोठले तरी ते तूपच, घट्ट झाले आणि वितळले तरी त्याला तूपच म्हटले जाते. ब्रह्मदेवाने सगुण व निर्गुण दोन्ही एकत्र करून मिसळून टाकले आहेत. डोळे भरून ज्याला पाहता येते, ज्याच्या पायी डोके ठेवता येते, जेथे ज्ञान प्रत्यक्ष भेटून मिळण्याची सोय असते त्या ठिकाणी आवड उत्पन्न होते. ज्याच्याबरोबर प्रेमाच्या गोष्टी करता येतात, ज्याची गंध व अक्षता लावून पूजा करता येते, म्हणून सगुण साकार व्यक्ती पाहिजे. निर्गुणापेक्षा सगुणाचे आकलन होणे खरोखर फार सोपे असते. सगुणाचे प्रेम दृढ झाले की निर्गुण आपोआप समजले जाते. भक्तांना निर्गुण समजावे म्हणून बाबा अनेक उपाय योजत असत. ज्याच्या त्याच्या अधिकाराप्रमाणे त्याला दूर बसवीत आणि बऱ्याच काळपर्यंत आपले दर्शन घेऊ देत नसत. एकाला शिर्डीच्या बाहेर दूर पाठवीत, एकाला शिर्डीत एकांतात कोंडून ठेवीत, तर एकाला वाड्यात अडकवून ठेवून पोथी वाचण्याचा नेम सांगत असत. हेतू हा की वर्षानुवर्षे असा अभ्यास झाला म्हणजे निर्गुण रूपाचे आतुरतेने सतत चिंतन वाढेल आणि बसले असताना, झोपले असताना आणि जेवण करीत असताना त्यांच्या मनाला बाबांचा सहवास जडेल. आपले हे शरीर नाश पावणारे आहे, कधीतरी त्याचा शेवट होणारच आहे. म्हणून भक्तांनी दुःख न करता जन्मरहित व मृत्युरहित परमेश्वराकडे लक्ष द्यावे. हा सृष्टीचा नाना प्रकारचा दिसणारा पसारा म्हणजे मायेचा प्रभाव आहे. हा अव्यक्तातून आकाराला आला आणि अव्यक्तातच माघारा जाईल. ही ब्रह्मापासून लहान झुडपापर्यंतची सृष्टी, ज्यात एकेकटा जीव व अनेकांचा समूह असलेले ब्रह्मांड समाविष्ट आहे, ती अव्यक्तातून आकारा आली आणि त्यातच शेवटी समरस होईल. अशा प्रकारे मरण कोणासच नसते, मग ते साईबाबांना तरी कुठून येईल? श्री साई शुद्ध बुद्ध म्हणजे ज्ञानी, निरंजन म्हणजे दोषरहित व निर्मरण म्हणजे मरण नसलेले आहे. त्यांना कोणी भक्तांचे भक्त म्हणत की महान वैष्णव म्हणत, परंतु आम्हाला ते साक्षात मूर्तिमंत भगवंत वाटले.
गंगा नदी समुद्राला भेटण्यास जाताना वाटेत उन्हाने तापलेल्यांना थंड करते, काठावरच्या वृक्षांना पाणी देते आणि सगळ्यांची तहान भागविते. तशीच संतांची अवतार स्थिती असते. तर ते प्रकट होतात आणि निघून जातात, परंतु त्यांची वागण्याची पद्धत जगाला पापमुक्त करते. बाबांचा क्षमा करण्याचा स्वभाव कमालीचा होता. शांती नैसर्गिक व विलक्षण होती आणि निष्कपटता, कोमलता, सहनशीलता तशीच सदा समाधानी वृत्ती अजोड होती. दिसायला जरी ते देहधारी होते तरी ते रूपगुणांशिवायचे व काम, क्रोध इत्यादी क्षुब्ध विकारांशिवायचे होते. ते या संसारी जगात फिरत असले तरी अंतःकरणात कोणाचीही संगत नसलेले व सर्व मोहांच्या बंधनापासून मुक्त होते. कृष्ण स्वतः जो साक्षात परमेश्वर तोही म्हणतो की भक्तिपूर्ण संत हे माझेच जीव की प्राण आहेत, ते माझ्या जिवंत मूर्तीत आहेत. संत म्हणजे मी स्वतःच आहे. परंतु संतांना प्रतिमांची उपमा सुद्धा बरोबर नव्हे. संत माझेच न ढळणारे रूप आहे, म्हणून त्यास माझ्या भक्तांची प्रतिष्ठा राखण्यासाठी त्यांचे ओझे मी वाहतो. संतांना जो शरण जातो त्याचे मी चरण वंदितो. असे संतांचे महात्म्य स्वतः श्रीकृष्णाने उद्धवाला सांगितले. सर्व सगुण वस्तूंमध्ये जो श्रेष्ठ सगुण वस्तू आहे आणि सर्व निर्गुण वस्तूंमध्ये जो श्रेष्ठ निर्गुण वस्तू आहे, चांगले गुण असलेल्या व्यक्तीमधील जो सर्वात श्रेष्ठ गुण आहे आणि सर्व गुणी जनातला जो अत्यंत श्रेष्ठ गुण असलेला असा गुणी जनांचा राजा आहे, जो कृतकृत्य म्हणजे आपल्या श्रमाचे फळ मिळून समाधान पावलेला किंवा अवाप्त काम म्हणजे सर्व इच्छा पूर्ण झालेला व यदृच्छालभतृप्त म्हणजे दैवाने जे लाभलेले त्याने संतुष्ट आहे, जो सतत आपल्या स्वरूपात अत्यंत तल्लीन असून सुखदुःखांच्या पलीकडे आहे, तो जो आत्मानंदाचे ऐश्वर आहे त्याचा बडेजाव कोणाला वर्णन करता येईल? जो साक्षात पूजनीय परमात्मा आहे तो सर्व प्रकारे वर्णन करण्याला अशक्यच असतो. ही वर्णन न करता येणारी शक्ती पृथ्वीवर दिसण्याजोग्या रूपाने अवतरली आहे. सत्य, ज्ञान व आनंदाच्या मूर्ती, सुखाच्या मूर्ती आणि ज्ञानाची पूर्ण ओळख ती हीच. जिचे अंतःकरण ब्रह्माशी एकरूप झालेले आहे ती मूर्ती देखील हीच. ज्याची प्रपंचापासून निवृत्ती झालेली आहे, ज्याची संसारासंबंधीच्या व्यवहारापासून मुक्त अशी ब्रह्म व आत्मा यांच्या ऐक्याची अनुभवाची स्थिती आहे, अशी जी शुद्ध आनंदमूर्ती ती हीच. आनंद ब्रह्मेती म्हणजे आनंद म्हणजे ब्रह्म किंवा परमात्मा. ही श्रुती म्हणजे तैत्तिरीय उपनिषद वल्ली 3 अनुवाक 6.
याप्रमाणे श्रोते नित्य ऐकतात, पुस्तके वाचणारे पोथी वाचतात, परंतु भाविक शिर्डीत त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतात. धर्म अधर्म वगैरे ज्यांचे लक्षण आहे असा हा संसार फार विलक्षण आहे. ज्यांना स्वस्वरूपाचे खरे ज्ञान झालेले नाही त्यांना क्षणोक्षणी हा संसार सांभाळावा लागतो, परंतु ज्यांना स्वस्वरूपाचे खरे ज्ञान झालेले आहे त्यांचा संसार हा विषय नव्हे. ते सदा आत्मस्वरूपात स्थित असतात. ते नित्यमुक्त व आनंद स्वरूप असतात आणि सदा शुद्ध ज्ञान स्वरूप म्हणजे परमात्मरूप असतात. असो, बाबा सर्वांचे आधारस्थान होते. मग त्यांना बसण्याला आधार कशाला आणि तोही चांदीच्या सिंहासनाचा. परंतु बाबा भक्तांचे लाड पुरविणारे होते. खूप दिवसांचे गोंट्याच्या तुकड्याचे त्यांचे एक जुने बसण्याचे आसन होते. त्यावर बसण्यासाठी भाविक भक्त सुरेख गादी घालीत असत आणि मागे टेकण्याची भिंत होती, ते ते तकिया ठेवीत असत. जसे भक्तांच्या मनात असेल तसे बाबा देखील वागत असत. साईबाबांचे राहणे जरी शिर्डीत दिसत होते तरी ते सर्व ठिकाणी जाणारे होते. याचा अनुभव आपल्या भक्तांना ते नेहमी दाखवीत असत. त्यांना स्वतःला जरी काम मनोभावना नव्हत्या तरी ते भक्तांच्या श्रद्धेप्रमाणे सर्व प्रकारचे पूजेचे उपचार स्वीकारित असत. कोणी चवऱ्या ढाळीत असत तर कोणी पंख्याने वारा घालीत असत, तर कोणी सनया चौघडे वगैरे मंगलकारक वाद्य वाजविण्याची पूजा अर्पित असत. कोणी हातपाय धुत असत, कोणी अत्तर गंध वगैरे लावित असत, तर कोणी महानैवेद्य दाखवून त्रयोदश गुणी म्हणजेच ते 13 पदार्थ असल्यास जसे शिरा काढलेल्या विड्याची पाने, फोडलेली सुपारी, चुना, खैरांचा कात म्हणजे बदामी तपकिरी रंगाचा, मग केशर, कस्तुरी, बदाम, कंकोल म्हणजे कापूरचिनी, जायपत्री, वेलदोडा, लवंग, जायफळ, थोडेसे सोने अशा पानांचा विडा अर्पण करीत असत. कोणी शिवलिंगाला लावतात तसे दोन बोटांनी एकसारखे आडवे गंध लावित असत, तर कोणी कस्तुरी मिसळलेले गंध किंवा चंदन चर्चित असत. असो, एकदा तात्यासाहेब नुलकरांचे डॉक्टर पंडित नावाचे स्नेही साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी शिर्डीत एकदाच आले होते. शिर्डीत पाऊल ठेवताच प्रथम ते मशिदीत गेले आणि बाबांना साष्टांग नमस्कार करून क्षणभर शांत बसले. मग बाबांनी त्यांना जा दादा भटाकडे जा, असे जा असे म्हणून बोटाने व हाताने मार्ग दाखविला. पंडित दादांकडे गेले. दादांनी योग्य स्वागत केले. मग दादा बाबांच्या पूजेस निघाले आणि पंडितांना येता का म्हणून विचारले.
पंडित दादांबरोबर गेले. दादांनी बाबांचे पूजन केले. तोपर्यंत बाबांच्या कपाळाला गंधाचा टिळा लावण्याचे कुणाला धैर्य झाले नव्हते. कोणी कसाही भक्त येवो, बाबा कपाळाला गंध लावू देत नसत. म्हाळसापती मात्र गळ्यास फासत असत आणि इतर भक्त पायाला लावित असत. परंतु या भोळ्या भाविक पंडितांनी दादांची तबकडी हातात घेऊन ओढून घेतली आणि श्री साईंचे डोके धरून सुरेख त्रिपुंड्र काढला. त्यांचे हे धाडस पाहून दादांच्या मनात धास धास वाटली की काय हे धाडस, बाबा खूप रागवतील ना. परंतु जरी असे कधीही न घडणारे घडले तरी बाबा एकही शब्द बोलले नाहीत. उलट वृत्तीने प्रसन्न दिसले आणि पंडितांवर मुळीच रागवले नाहीत. असो, ती वेळ जाऊ दिली, पण दादांच्या मनात रुखरुख राहिली. त्यांनी ती गोष्ट संध्याकाळी बाबांना विचारली. बाबा, आम्ही तुमच्या कपाळाला इवलासा गंधाचा टिळा लावू जाता आम्हाला कपाळाला स्पर्श करू देत नाही आणि आज सकाळी हे का घडले? आमच्या टिळ्यांचा कंटाळा आणि पंडितांच्या त्रिपुंड्राचा जिव्हाळा, हा काही विलक्षण प्रसंग, याचा व्यवस्थित मेळ बसत नाही. त्यावर बाबा प्रेमाने हसत दादांना काय म्हणाले ते गोड शब्द सगळ्यांनी स्वस्थ चित्ताने ऐकावे. बाबा म्हणाले, दादा, त्याचा गुरु ब्राह्मण तर मी जातीचा मुसलमान, परंतु मी तोच आहे असे मानून त्याने माझे गुरुपूजन केले. आपण मोठे पवित्र ब्राह्मण, हा जातीचा अपवित्र यवन, त्याचे पूजन मी कसे करू अशी त्याच्या मनात शंकासुद्धा आली नाही. असे त्याने मला फसविले. तेथे माझे उपाय हरले आणि नको म्हणणे जागीच राहिले. मला त्याने अधीन म्हणजे आपल्या ताब्यात केले. असे जरी बाबांचे उत्तर ऐकले तरी दादांना ते थट्टेचेच वाटले. परंतु दादा जेव्हा घरी परत आले तेव्हा त्यांचा खरा अर्थ कळला. बाबांची ही विसंगती दादांच्या मनाला फार टोचली होती. परंतु पंडितांशी गप्पा गोष्टी करताना बाबांची सुसंगती त्यांना लगेच कळली. धोपेश्वरीचे सिद्ध पुरुष रघुनाथ, जे काका पुराणिक या नावाने प्रसिद्ध होते, त्यांच्या चरणी डॉक्टर पंडित आसक्त होते आणि त्यांच्याशी शिष्यत्वाचा ऋणानुबंधही होता. पंडितांनी काकांना पुकारले आणि त्यांना तसाच अनुभव आला. ज्याच्या मनात जसा भाव असतो तसाच त्याच्या भक्तीचा प्रभाव असतो. ओम साईराम. भक्तजनो, आता अध्याय 11वा भाग पहिला येथेच थांबूया, बाकीचे दुसऱ्या भागात. ओम साईराम. या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका. ओम साईराम.